सख्ख्या मैत्रिणींच्या मैत्रीत फूट. Tejashri Pradhanने अचानक प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यामुळे प्रेक्षकांना धक्का बसला आहे. अशातच अपूर्वा आणि तेजश्रीने एकमेकींना इन्स्टावर अनफॉलोसुद्धा केलंय. त्यामुळे तेजश्रीने मालिका सोडण्यामागचं कारण अपूर्वा तर नाही ना, असा प्रश्न नेटक्यांच्या मनात उपस्थित झालाय. तेजश्री प्रधान ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तेजश्री स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती. मात्र अचानक तेजश्रीने ही मालिका सोडली. यामागचं कारण अद्याप तेजश्रीने सांगितलं नसलं तरी नेटकरी अंदाज लावत आहेत. तेजश्रीने मालिका सोडण्यामागचं कारण अपूर्वा तर नसेल ना, असं नेटक्यांचं म्हणणं आहे. प्रेमाची गोष्ट मालिका सुरू झाल्यापासून सागरमुक्ताची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत होती. होणार सून मी या घरची मालिकेनंतर तेजश्रीला प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत होतं. मात्र तेजश्री अचानक मालिकेतून बाहेर पडणार म्हटल्यावर चाहत्यांची निराशा झाली. प्रेमाची गोष्ट या मालिकेत अपूर्वा नेमळेकरने सावनी या खलनायिकेची भूमिका साकारली आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे सावनी आणि मुक्ताच्या भांडणासारखंच ख्या आयुष्यात सुद्धा तेजश्री आणि अपूर्वा एकमेकींच्या वैरी झाल्या आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. यामागचं कारण म्हणजे तेजश्री आणि अपूर्वाने एकमेकींना इन्स्टाग्रामवरून अनफॉलो केलं असून त्यांच्या दुबईच्या ट्रिपचे फोटोसुद्धा डिलीट केले आहेत. त्यामुळे तेजश्रीने मालिका सोडण्यामागे अपूर्वाचं कनेक्शन असेल का, असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात उपस्थित झालाय. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर खास पोस्ट शेअर केली होती. त्यामध्ये तिने लिहिलं होतं की, चिअर्स. काही वेळेला बाहेर पडणं गरजेचं असतं. तुमची किंमत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण हे तुमच्यासाठी कोणीही करणार नाही. तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर अभिनेत्री स्वरदा ठिगळे मुक्ताची भूमिका साकारते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने नवी मुक्ता प्रेक्षकांसमोर आली. मात्र नवीन मुक्तावर निराशा व्यक्त करत नेटक्यांनी कमेंट्स करत लिहिलं की, तेजश्री प्रधान नाही तर मालिका खास नाही, हे दोघं एकमेकांना शोभून दिसत नाहीत. दरम्यान तेजश्री प्रधानने यावर अद्याप मौन बाळगलं असून प्रेक्षक तिच्या उत्तराची आणि मालिका सोडण्यामागचं कारण सांगण्याची वाट पाहत आहेत.